आपण पाहता JANSHAKTI news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. विठ्ठल घाटगे यांनी वारकरी होऊन जीवनाचं सार्थक केलं, हरिभक्तपरायण नवनाथ महाराज यांचे प्रतिपादन. स्वर्गीय रामचंद्र घाटगे एक अजरामर व्यक्तिमत्व की ज्यांनी यरनाळ वासियांच्या मनावर कायमस्वरूपी अधिराज्य करून एकत्र कुटुंब कसं असावं याचा सर्वांना आदर्श घालून दिला. गावात सामाजिक आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन, प्रवचनकार, कीर्तनकार यांची कायम सोय घाटगे कुटुंबियांनी केली असून या संस्कारातून विठ्ठल घाटगे या सुपुत्राने वारकरी होऊन वडिलांचा वसा घेतला. भाग्यवंताघरी भजन पूजन याप्रमाणे वडिलांचा एकत्र कुटुंब पद्धतीचा वारसा सुरेश अण्णा घाटगे चालवित असून आपला भाऊ पंढरीचा वारकरी झाला म्हणून कीर्तन सेवा, वारकरी पाद्यपूजा, ग्रामस्थ मित्रपरिवारासाठी महाप्रसाद आयोजन केलं. आजच्या कीर्तन सेवेत वारकरी परिषद कर्नाटक राज्य कार्याध्यक्ष हरिभक्त नवनाथ महाराज यांनी आपल्या कीर्तन सेवेतून वारकरी संप्रदाय आचारसंहिता कशी असते, वारकरी संप्रदाय देशभरात श्रद्धायुक्त भक्तिमय असून भगवंताचे नामस्मरण व भक्ती, सत्संग, सदा सत्यनिष्ठ जीवन, सात्विक आहार, नित्य हरिपाठ, भजन, कीर्तन, पंढरीची वारी, माळकरी आणि वारकरी यातील फरक उदाहरणातून स्पष्ट केला. विठ्ठल घाटगे यांनी वारकरी होऊन जीवनाचं सार्थक केलं असून ते त्यांचे पूर्वसचित असल्याचं नमूद केलं. कीर्तन सेवेच्या उत्तरार्थ सुरेश घाटगे आणि घाटगे परिवारामार्फत नवनाथ महाराज घाटगे यांची कर्नाटक राज्य वारकरी परिषद कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार केला. यरनाळच्या माहेरवाशीन विद्यामंदिर निपाणी शाळेच्या इंग्रजी विषय शिक्षिका अपूर्वा चौगुले आणि पर्यावरणप्रेमी तंत्रस्नेही नामदेव चौगुले या शिक्षक दाम्पत्याने नवनाथ महाराज यांच्या सत्कार प्रसंगी राधाकृष्ण प्रतिमा पुष्परोप शेला देऊन सत्कार केला. त्यानंतर विठ्ठल घाटगे या नूतन वारकरी आणि मीरा घाटगे यांचा विठ्ठल रुक्मिणी मूर्ती पुष्परोप देऊन सत्कार करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. जनशक्ती न्यूजचे संपादक संतोष मातीवड्डर यांचाही घाटगे परिवारामार्फत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सत्कार मूर्ती नवनाथ महाराज, अपूर्वा चौगुले, निवृत्ती घाटगे यांनी मनोगत व्यक्त केलं. आरती नैवेद्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी सुरेश अण्णा घाटगे, संभाजी घाटगे, बाळासो घाटगे, विठ्ठल घाटगे, मीरा घाटगे, नामदेव घाटगे, महादेव घाटगे, गणपती घाटगे, राजेंद्र घाटगे, निवृत्ती घाटगे, विठ्ठल गुंडू घाटगे, महादेव संकपाळ, महादेव केसरकर, प्रदीप लकडे, गजानन उपासे, शामराव संकपाळ, अर्जुन संकपाळ, दीपक पवार, अभिजित मोहिते, गजानन संकपाळ, राजेंद्र संकपाळ, दत्ता पाटील, श्याम बाचणे, गणेश बाचणे, बरकाळे, वसंत हजारे, पिंटू हजारे, रामचंद्र हजारे, संदीप संकपाळ, अशोक इंजल, नारायण मिरचे, पांडुरंग पवार, रमेश भोईटे, श्रीशैल्य खोत, धनाजी अण्णा भाटले, कृष्णात घाटगे, दिलीप घाटगे, बंडा घेवडे, सागर लाटकर, तुकाराम हजारे, गंगूबाई डाफळे, राजेंद्र डाफळे सर्व घाटगे परिवार उपस्थित होते. प्रास्ताविक आणि आभार नामदेव चौगुले यांनी मानले.
आजची ही कीर्तन सेवा की ज्यांनी या घाडगे घराण्यामध्ये जन्म घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं मगाशीच नवनाथ महाराजांनी सांगितलं की विठ्ठल घाडगे हे नव्यानं वारकरी झाले आणि वेगवेगळ्या प्रकारचे मंत्री आणि कोणी जरी मुख्यमंत्री असले तर त्यांच्या मृत्यूनंतर कुठल्याही प्रकारची दिंडी काढली जात नाही. म्हणजे जन्माचं खऱ्या अर्थानं सार्थक होण्यामध्ये वारकरी होणं ही गरज आहे. आणि ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी संतांच्या कामगिरीचा उपयोग करून घेऊन ज्याप्रमाणे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि कालच आम्ही साई मंदिरमध्ये ज्यावेळी प्रथमतःच हरिभक्त परायण नवनाथ घाडगे की ज्यांची कर्नाटक राज्य वारकरी परिषदेच्या कार्याध्यक्षपदी निवड झाली आणि तिथं देखील मी सांगितलं होतं की हा सत्कार फक्त नवनाथ घाडगेंचा नाही तर तो संपूर्णपणे वारकरी संप्रदायाचा आहे. आणि एवढ्या मोठ्या पदावरती एवढ्या कमी कालावधीमध्ये तिथं बसण्याची संधी मिळणं म्हणजे हे सुद्धा आपल्या ह्या येरनाळाचं मोठं भाग्य आहे. आणि त्यानिमित्त आज घाडगे परिवारामार्फत हरिभक्त परायण नवनाथ घाडगे यांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे आणि तो त्यांनी स्वीकारावा. वारसा चालवणारी माणसं निर्माण करणं हे सुद्धा एक मोठं काम आहे. आणि तुम्ही जे आता सांगितलं की तीनशे पंच्याहत्तरावी जे वैकुंठ गमन सोहळा जो तुकाराम महाराजांचा आहे, नाही खरोखर हा कार्यक्रम सुद्धा आम्ही ज्यावेळेस सरवड्यामध्ये पाहिला त्यावेळी आम्हाला सुद्धा वाटायला लागलं की अशा प्रकारचा एखादा कार्यक्रम आपल्या भागात व्हावा. तर मला वाटतं तुकाराम महाराजांनी आमची ती सुद्धा गोष्ट ऐकली आणि त्यामध्ये सुद्धा आज आपल्या भागामध्ये हा कार्यक्रम होणं आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्यामध्ये सुद्धा सहभागी होऊया. आणि तुम्हाला फक्त आमच्या शुभेच्छा नाही तर तुमच्या समेत ही सगळीच मंडळी आहेत आणि तुम्ही आम्ही ही यानंतरच्या काळात सुद्धा चांगल्या प्रकारे हा अध्यात्माचा वसा आणि वारसा इतर लोकांच्यापर्यंत पोहोचवून तो कृतिशील कसा होईल आणि वारकरी सुद्धा झाल्यानंतर त्यांनी सगळ्याच नियमांचं पालन करून फक्त तो माळकरी होता कामा नये, तो वारकरी व्हावा आणि या प्रकारे दिलेला कीर्तनामधला संदेश तुम्ही आम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचूया. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आज सेवा पूर्ण झालेली आहे, त्याबद्दल मी सर्वांचाच ऋणी राहील. धन्यवाद.
सर्वांना वारकरी संप्रदायांना सर्वांनाच नमस्कार. अगदी माथा टेकून, कारण एक सामान्य घराण्यातून इथपर्यंत पोहोचणे मला वाटते पांडुरंगाचा सर्वात मोठा वरदहस्त माझ्यावरती आहे आणि माझ्या पतीवरती, त्याचबरोबर वास्कर कुटुंबियांच्यावरती सुद्धा विठ्ठलाच्या कृपेमुळेच इतकं मोठं यश मला आयुष्यात मिळालं. आणि मी एक लाख रुपये दिले नाहीत तर मलाच देवाने नोकरी दिली आहे एक लाख रुपये महिना पगाराची, आणि मी दिले नाही देवाला तर मलाच देवाने महिन्याला लाख रुपये नोकरी मिळवून दिली आहे. आणि हे संपूर्ण श्रेय माझ्या गावकऱ्यांना जात आहे, वारकरी संप्रदायाला जात आहे असं मला अतिशय मनापूर्वक वाटतंय. धन्यवाद, धन्यवाद.
वासुदेव हरी.
कार्य करत असताना
व्हिडिओ पाहिजे ना?
वारकरी साहित्य परिषद जे चालू आहे ते महाराष्ट्रामध्ये आज सर्वत्र सुरू आहे आणि याचं अध्यक्ष आहेत ते विठ्ठल पाटील काकाजी आहेत. यांनी अनेक वर्ष ही उपासना म्हणजे राबवलेलं आहे. शासनाकडून अनेक विविध प्रकारचे उपक्रम राबवून घेऊन वारकरी संप्रदायाला त्यांनी अनेक पाठिंबा देण्याचं कार्य केलेलं आहे. याच माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील वैकुंठवासी ब्रह्मभूत रामचंद्र यादव अण्णा तसेच त्यांचे चिरंजीव भानुदास यादव महाराज आणि त्यांचे चिरंजीव आता महादेव यादव महाराज हे कार्यरत आहेत. यांच्या माध्यमातून या कर्नाटक भागातील सहा नावं गेलेली होती आणि या सहा नावामध्ये आपल्या या आपल्या गावचा मानसन्मान आणि वारकरी संप्रदायाचा स्वीकार करण्यात आला आणि तो वैयक्तिक नवनाथ घाटगे वारकरी प्रदेशाध्यक्ष म्हणून नाही तर अखंड कर्नाटकातील वारकरी संप्रदाय आणि महाराष्ट्रातील असणारा वारकरी संप्रदाय, या वारकरी संप्रदायाचा सन्मान आहे. तो कोणत्याही पद्धतीचा माझा कोणताच सत्कार नाही, तर आमच्या घराण्यातील काही पूर्वजांची पुण्य असेल, आई वडिलांची पुण्य असेल आणि मला मार्गदर्शन करणाऱ्या आमच्याच गावातील महादेवांना असतील, केसरकर महाराज असतील, वैकुंठवासी बापूसाहेब घाटगे असतील, कृष्णा गुरव असतील, डावरे दत्तू डावरे असतील, या अनेक लोकांनी माझ्या जीवनामध्ये दादूंना पवार असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनातून या घडत घडत गेला. जसा एक डोंगरातला दगड आहे त्या दगडाला टाकीचं घाव सुसून देवपण प्राप्त व्हावं या न्यायानं मला सर्वांनीच, वैयक्तिक कुणाचं नाव घेण्यास सर्वांनी गावातील सर्व संप्रदायातील मंडळी असतील, काही ज्येष्ठ असतील, काही श्रेष्ठ असतील, या सर्वांच्या सहकार्यातून, त्या सर्वांचा आशीर्वाद, आई अंबाबाईचा आशीर्वाद आणि आमच्या पांडुरंग परमात्म्याचा आशीर्वाद आणि या कुलदेवतेचा आशीर्वाद असून ही जी सेवा घडण्याचा जीवन माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालेला आहे, त्या जीवनामध्ये अशीच पांडुरंग परमात्मा माझ्याकडून सेवा सतत करून घेऊ, हीच पांडुरंग चरणी प्रार्थना करून तुम्ही दिलेल्या सत्काराचा स्वीकार करत आहे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.